नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण गुजरातचा फेमस फाफडा कसा बनवायचा तो बघणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, झटपटही बनतो आणि तितकाच खुसखुशीतही बनतो. तर चला मग सुरू करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग सुरू करूया. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक कप बेसन आहे हे, त्यासोबत अर्धा टेबलस्पून खाण्याचा सोडा ॲड करणार आहोत, एक चमचा ओवा आहे आणि मीठ आहे चवीनुसार. तर सगळ्यात पहिले एक मोठं ताट घेऊया आणि त्या ताटामध्ये आपण बेसन ॲड करूया, त्याचसोबत चवीनुसार मीठ. पीठ मळल्यानंतर पीठ कमी होतं त्यामुळे मीठ थोडंसं कमीच घाला. एक चमचा ओवा घातलेला आहे आणि ओव्याला छान क्रश करून मी यामध्ये ॲड केलेला आहे. आता एका वाटीमध्ये मी अर्धा कप कोमट पाणी घेतलेलं आहे आणि त्या कोमट पाण्यामध्ये चार चमचे तेल ॲड करते. तेल थंड आहे पण पाणी कोमट आहे, पाणी जास्त गरमही करायचं नाही आहे, कोमट पाणी आहे. आता याचमध्ये आपण अर्धा टेबलस्पून खाण्याचा सोडा ॲड करणार आहोत. जर तुमच्याकडे पापड खार असेल तर तुम्ही तोही ॲड करू शकता सोड्याच्या ऐवजी. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, याला मी छान मिक्स करून घेतले. आता हे पीठामध्ये आपल्या घालून आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर मी हाताने मळतीये, एकदम घालू नका, थोडं थोडं जसं लागेल तसं तसं घालून आपण याचं जसं आपण पोळीसाठी पीठ मळतो तशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर याच पिठामध्ये मी थोडीशी हळद घालते कलरसाठी, तुम्ही नाही घातली तरीही चालेल. आता याला छान मळून घेऊया आपण. पाणी कोमट आहे, जास्त गरम नाही आहे, थोडंसं कोमट करून घ्यायचं. तर हे पीठ मळून घेतले आहे, मला पूर्ण पाणी लागलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. आता या पिठाला आपल्याला चार ते पाच मिनटं छान मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान मळाल तितकंच आपला जो फाफडा आहे तो एकदम छान आणि खुसखुशीत होतो. तर आपलं बेसन आहे त्यामुळे तो हाताला थोडंसं चिकटतं, तरीही तुम्ही त्याला चार ते पाच मिनटं छान मळून घ्या. थोडंसं तेलाचा हात लावून मी याला छान मळून घेते. याची कन्सिस्टन्सी बघा तुम्ही, अशी हवी आपल्याला, ना की जास्त पातळ नाही जास्त घट्ट. जर तुमचं घट्ट असेल पीठ तर फाफडा जो आहे तो कडक बनतो आणि जास्त पातळ असेल तर तेलामध्ये तो विरघळतो. हे बघा, पिठाला मी छान मळून घेतलेलं आहे. तर आता याचे छोटे छोटे लांबट रोल करून घेऊया. तुम्ही असे छोटे पण बनवू शकता किंवा थोडेसे आणखीन थोडेसे लांबट पण बनवू शकता.
दोन्ही तुमच्या सोयीनुसार तुम्ही करू शकता. आणि मी फाफडा बनवायचे तुम्हाला दोन सोप्या पद्धती सांगते. एक तर पारंपरिक आहे, पण ती जर तुम्हाला जमत नसेल तर कोणत्या पद्धतीने करायचा तोही सांगते. तर हे बघा, अशा प्रकारे मी काही लांबट आणि काही छोटे सर्व रोल करून घेतलेले आहेत. तर आता त्यामधले एक रोल करूया. आता पारंपरिक पद्धत आहे ती म्हणजे असं कोणत्याही तुम्ही ओट्यावर वगैरे कशावरही ठेवून त्याला हाताचे या हिस्स्याने असं पुढं सरकवायचं आहे आणि पिठाला छान पसरवून घ्यायचं आहे. दाबून आपल्याला हे करायचं आहे. आणि आता एका चाकूने तुम्ही हे काढून घ्यायचं आहे. हे बघा, चाकू न थांबवता एक पटकन आपण हे काढून घेणार आहोत आणि आपला फाफडा जो आहे तो तयार आहे. अशाच प्रकारे मी तुम्हाला दाखवते दुसरा. हे बघा, अशा प्रकारे आपण फाफडा जो आहे तो छान पसरवून घेणार आहोत आणि चाकूने काढून तो एका प्लेटमध्ये ठेवूया, म्हणजे सर्व एकदाच तळता येतील. आता ही झाली पहिली पद्धत, पण ती जर पद्धत तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे एक प्लास्टिक घ्या, त्यावर थोडंसं तेल लावा आणि त्यावर आपण जे रोल करून घेतला आहे तो रोल ठेवूया. जी पहिली पद्धत आहे त्याला खूप प्रॅक्टिस लागते. सुरुवातीला जर केलं तुम्ही तर तेवढं जमणार नाही, पण ही जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही पहिल्याच वेळेस छान करू शकाल. हे बघा, असं लाटून घ्यायचं आहे, लांबट लाटायचं आहे आणि एकदम पातळ लाटून घ्यायचं आहे. पण ही झाली तुम्हाला जर पहिली पद्धत जमत नसेल तर, पण तुम्ही सहसा जे आपण पहिल्या पद्धतीने केले तशा प्रकारेच नक्की करा, ते छान लागतात. पण जमत नसेल तर तुम्ही अशा प्रकारेही करू शकता. मी एक ऑप्शन दिला आहे तुम्हाला. तेल आपलं गरम झालेलं आहे, जास्त गरमही करायचे नाही. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूया आणि आपला जो फाफडा आहे त्याला आपण तळून घेऊया. दोन्ही साईडनी छान तळून घ्यायचा आहे. याचा कलर जास्त चेंज करायचा नाही आहे, थोडंसं एखाद मिनिटभर आपण याला तळून घेणार आहोत. हे बघा, याचा कलर बिलकुल चेंज झालेला नाही आहे. तर दोन्ही आपण फाफडे छान तळून घेणार आहोत दोन्ही साईडनी व्यवस्थित. फाफडा तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आहे. सुरुवातीला जरी तुम्हाला हा सॉफ्ट वाटत असेल, पण जसं जसं हा थंड होतो तसं तसा छान कुरकुरीत होतो. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता कोणत्याही पद्धतीने. आणि सर्व फाफडा जो आहे तुम्ही तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान कुरकुरीत झालेला आहे, एकदम मस्त. कोणत्याही पद्धतीने करा, जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने, पण सहसा पहिल्याच पद्धतीने करा, खूप छान होतात. जर तुम्हाला आवडली रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यालाही क्लिक करा. धन्यवाद.